एक टाकली म्हणे ती बी आता कोणी
हॅलो,
नातानी
केलं का? आपल्या डाबली धांदरणे शाळेला भेट देण्यासाठी आज आपल्या गावातील आपल्या गावातील ज्येष्ठ शेतकरी की जे आता हयात नाही, नवलाप्पा बंगडे कैलासवासी वासी झालेले आहेत, त्यांचे चिरंजीव श्रीमान राजेंद्र दादा बंगडे यांनी आज शाळे शाळेला भेट दिलेली आहे. खऱ्या अर्थानं आमच्या या छोट्या गावी असलेली शाळा, जिल्हा परिषद शाळा, या शिक्षण संस्थेची वाटचाल एक चांगल्या प्रकारे चालू असताना त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दखल घेतली आणि कुठंतरी समाजामध्ये आपण जीवन जगत असताना आपलाही हातभार लागावा या उक्तीप्रमाणे राजू दादांनी आज भेट दिली आणि शाळेसाठी पाच सिलिंग फॅन त्यांनी आणून दिलेले आहेत. त्यांचे मी शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्यांच्यासाठी खूप टाळ्या जोरात वाजवा. राजूदादांचा परिचय करून देतो. राजूदादा श्रीमान खरं म्हणजे पस्तीस ते चाळीस वर्षापासून सुरत येथे वास्तव्यास आहेत. ते प्रॉपर आपल्या या डाबली गावातीलच आहेत आणि भीषण अशा परिस्थितीमध्ये पस्तीस ते चाळीस वर्षाच्या कार्यकाल तिथं गुजरात सुरत सारख्या या मोठ्या शहरामध्ये त्यांनी व्यतीत केलं आपलं जीवन आणि त्याच्याबरोबरच आपली शून्य अशी झालेली प्रगती एका प्रगतीपथावर नेमली आणि या परिवाराच्या माध्यमातून खरं म्हणजे हे श्रेय फक्त राजूदादांचं नाही तर वहिनी साहेबांचं देखील आहे की ज्यांनी देशासाठी आपल्या परिवारातील एक नाही दोन नाही तर तब्बल तीन मुलं बी एस एफ ला बॉर्डर सिक्युरिटीसाठी त्यांनी दिले. खरं म्हणजे देशाचा आज खूप मोठा आम्हाला आमच्या गावाचा अभिमान आहे की देश सेवेसाठी तिन्ही मुलं बी एस एफ मध्ये दाखल केले. एक मोठी भीषण अशी परिस्थिती त्यांच्यावर होती, पण त्या भीषण परिस्थितीचा सामना करत या गुजरात सारख्या मोठ्या राज्यामध्ये त्यांनी ठसा उमटला आणि तीन तिन्ही पोर आज मिलिटरी सैन्यामध्ये त्यांनी कार्यरत केलं. त्याच्यासाठी देखील मी गावाच्या वतीनं त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं आज आपण जीवन जगत असतो, आज आपण खऱ्या अर्थानं जीवन जगत असताना समाजाच्या मधल्या ज्या भावना आहेत त्या त्यांनी समजून घेतल्या. कारण तुम्हाला माहिती असेल की सिटीमध्ये जीवन जगणं खूप मोठी व्याख्या असते आणि त्यांना त्यांनी उत्तर देऊन एक मोठं व्यक्तित्व या गुजरात शहरामध्ये स्थापित केलं. जुलै महिन्यामध्ये नुकताच कारगिल दिवस आहे आणि माननीय नरेंद्रभाईजी मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्या एका समितीने त्यांचा मोठा राज्यव्यापी सत्कार या फॅमिलीचा आयोजित केलेला आहे. तर मी त्या मोदी साहेबांचं देखील नतमस्तक होतो की हा निर्णय त्यांनी घेतला, त्यांचे देखील जाहीर आभार. खऱ्या अर्थानं खूप काही बोलण्यासारखं आहे आणि अशा या भीषण परिस्थितीमध्ये त्यांनी आपला परिवाराचा एक मोठा एक उद्यम असं चालवलेला आहे. खऱ्या अर्थानं मी खूप धन्यवान आहे की माझ्या शाळेला त्यांनी भेट देऊन या शाळेला एक मोठी देण दिलेली आहे. त्याच प्रकारे आज त्यांनी मला एक त्यांची इच्छा दा-, बोलून दाखवली की डाबली गावासाठी मला कैलासवासी त्यांचे वडील कैलासवासी नवल दलपत मंगळे यांच्या स्मरणार्थ जो कोणी व्यक्ती डाबली गावामध्ये मयत होईल त्यांच्यासाठी मी जे काही अंतविधीसाठी जे काही सरपण लागतं, फूल लागतं, लाकूड लागतं, तर ते त्या निडर मनाने ते आपल्या गावासाठी देणार आहेत. त्यासाठी त्यांनी आपल्या गावातील विश्वास मास्तर यांना जबाबदारी दिलेली आहे. ज्या नागरिकांना याच्या हे घ्यायचं असेल की त्यांनी विश्वास मास्तर यांच्याशी डायरेक्ट संपर्क करून त्यांना डायरेक्ट स्मशानभूमीमध्ये ती लाकडांची सोय करून दिलेली आहे. त्यांचे देखील मी जाहीर आभार व्यक्त करतो. त्यांनी या निर्णयासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. खूप खूप जाहीर आभार व्यक्त करतो. तसेच पुढचं आता नियोजन आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम यांनी करावं ही विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. राजेंद्र नवल मंगळे दादा, आपलं खूप मोठं दातृत्व आहे आणि आपली मुलं तिघं देशसेवेसाठी दिलेली आहेत तुम्ही, आणि तुम्ही पण समाजाचं काही देणं लागतात. तुमची जोड नाळ या गावाशी जोडली गेली आहे याचा प्रत्यय आम्हाला आला आहे. शहरात राहून देखील तुम्ही आमचा, आमच्या शाळेचा, गावाचा विचार केला, आमच्या मुलांचा, आणि शाळेतील मुलांसाठी आपण काहीतरी भेट दिली, सिलिंग फॅन दिले, तर आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
त्याच्यानंतर मी राजू दादांना असं सांगू इच्छितो की ते आपल्या भाषेमध्ये काही दोन शब्द या समाजा माध्यमावर द्यावेत ही नम्र विनंती करतो. या दादा.
नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी शाळेसाठी काय करतोय हे तर मला नाही माहिती, पण मी इथूनच उभा झालेलो आहे. मी इथूनच उभा झालेलो आहे म्हणून मला वाटतं की काहीतरी करावं. माझ्याकडनं जेवढं काही मदत होईल तेवढी करण्याची कोशिश करतोय. आणि मी एकच इच्छा करतोय की जेवढे बी बालमित्र आहेत, आज नाही उद्या त्यांनाही काहीतरी चांगलं करायची बुद्धी देवो, हीच माझी प्रार्थना. नमस्कार.
त्याचप्रमाणे ज्या दीदी आता लहान दीदी आपल्या इथं उपस्थित आहेत आणि त्या पश्चिम बंगाल इथं देश सेवेसाठी रुजू आहेत, सध्या त्या सुट्टीवर आलेल्या आहेत. तर मी त्यांना अशी विनंती करतो की जिल्हा परिषद शाळा काय असते आणि आपलं मनोगत दोन शब्दांनी व्यक्त करावं ही मी आशा व्यक्त करतो.
नमस्कार सगळ्यांना. पहिले तर आपले बालमित्रांना भेटून मला खूप खूप म्हणजे खूप छान वाटलं. आणि पहिली गोष्ट, आपण जे काही हे जिल्हा परिषद शाळेला आमच्याकडून जी काही मदत होते ते आमचं खूप मोठं सौभाग्य आहे की आज आम्ही हे मदत करण्याचं सौभाग्य आमच्या नशिबी आलं आहे. म्हणून माझी एकच इच्छा आहे की इथे जेवढे पण हे ला बालमित्र उपस्थित आहेत यांनी पण पुढे आपलं शिक्षण वगैरे व्यवस्थित करून काहीतरी चांग त्यांच्या भविष्यामध्ये काहीतरी चांगलं चांगल्या जाग चांगल्या ठिकाणी जावं हीच आमची अपेक्षा. आणि आपल्या गावाचं नाव अजून अजून रोशन करावं. जय हिंद, जय भारत.
अतिशय छान असा मोलाचा संदेश दीदीने दिलेला आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थी बांधवांना आपण देखील ते आत्मसात करायला पाहिजे. आता आपण छोटे खाणी थोडा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर राजू दादा, त्यांच्या पत्नी आणि दीदींचा सत्कार शाळेतील मुख्याध्यापक श्रीयुत पवार मॅडम व उपशिक्षिका चव्हाण मॅडम यांनी करावा असं मी विनंती करतो. टाळ्या वाजा जोरात. या बाबा फोटो काढून घ्या. थांब, हा तेवढं करून घ्या, थांब, हा घ्या घ्या, टाळ्या वाजा. खूप असा आनंदाचा दिवस आहे आज. ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपलं राजूदाने जीवन व्यतीत केलं होतं त्या संस्कारांनी आज आपल्या उभयतांसोबत त्या आलेल्या आहेत. हा असा आनंदाचा क्षण खरंच खूप मोठी पोकळी निर्माण झालेली होती या शाळेला आणि ती भरून काढली. पुनश्च मी त्यांचे स्वागत करतो. त्याचप्रमाणे दिदींचा देखील सत्कार करतील मॅडम.
इकडे या मॅडम, दोन दोघे मॅडम पण हा मध्ये या दीदी, तुम्ही मध्ये. तर पश्चिम बंगालमध्ये कार्यरत आहेत दीदी आणि खूप मोठा गावाचा अभिमान आहे. टाळ्या वाजा जोरात. दीदी आमच्या शाळेला भेट दिली, खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे राजू दादा यांचा सत्कार गजानन पाटील, विश्वास मास्तर, शेखर बाबा हे करतील. या मास्तर, राजू दादा या. खूप असा आनंदाचा क्षण आहे. माझ्या छोट्याशा गावामधली शाळेला तुम्ही भेट दिली, आपला वेळात वेळ काढून. टाळ्या वाजा. त्याचप्रमाणे शेखर पाटील, गजानन पाटील हे देखील त्यांचा सत्कार करतील अशी मी आशा व्यक्त करतो. टाळ्या वाजा. या शेखर बाबा, तुम्ही देखील करा. शाळेसाठी असलेली तळमळ भविष्य खूप सांगून जाईल की <laughs> मी देखील राजू दादांचा सत्कार करणार आहे. त्याचप्रमाणे यशवंत दादा, तुम्ही देखील राजू दादांचा सत्कार करायचा आहे. या इकडे या बाबा, तू मोबाईल घ्या. हा, आणि एक राजू दादा खरंच बोलण्यासारखं खूप आहे. मी जाहीर आभार व्यक्त करतो या फॅमिलीचा की आज एवढ्या मोठ्या गुजरात राज्यातून वेळात वेळ काढून मला मागे पण फोन होता की दादा आपल्या शाळेला भेट द्यायची आहे आणि अखेर हा तो दिवस आलेला आहे. पुनश्च मी डाबली धांदरणे शाळेच्या वतीनं या परिवाराचे जाहीर आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. पहिलीचे लहान लहान मुलं या, पहिलीचे लहान
थांबा एक मिनिट, थोडीशी शूटिंग.
या या या,
हे एवढे बसलेले आहेत ना, हा, चला या.
चला चल दीदी,
या इकडे या नाही.
दोन चार मुलं पण आहेत. आणि ताई म्हणा ये ना तुम्ही ये ना.
इथं उभं राहा तुम्ही. या ना, या ना, या या,
लय सुंदर.
चला इथं इथं पायरीवर बी राहा उभे, बाकीचे बसा. मुलं मुली मुली चला ग, ए पिऊ चला ग, चल ग दीदी, मुली या पटकन, पहिली दुसरी या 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 या, चल ग.
इथं बिचारा वरती वरती.